नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
राहुरी शहरातील आढाव वकील दाम्पत्यांच्या खून प्रकरण घडले असून पोलीस प्रशासनानं या खुनाच्या गुन्ह्यातील आरोपींना तातडीने तपास करून जेरबंद केले आणि आरोपींनी देखील गुन्ह्याची कबुली दिली. मात्र असे असताना देखील पत्रकार निखिल वागळे यांनी कोणतीही शहानिशा न करता नगर शहरातील काही राजकीय विघ्न संतोषी लोकांकडून मिळालेल्या चुकीच्या माहितीच्या आधारे यूट्यूब चॅनलद्वारे वकील दाम्पत्यांच्या खून प्रकरणी व्हिडिओ प्रसारित करत शहराचे आमदार संग्राम जगताप यांच्या प्रकरणात नाव घेत त्यांची बदनामी केली. त्यामुळे पत्रकार निखिल वागळे यांचा निषेध करत पोलीस अधीक्षकांकडे निवेदनातून तक्रार केली असून त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली. तसेच लवकरच पत्रकार निखिल वागळे यांच्या विरोधात अब्रू नुकसानीचा दावा ठोकणार आहे असे माननीय नगरसेवक प्रकाश भागानगरे यांनी सांगितले. यावेळी प्राध्यापक माणिक विधाते, रेश्मा आठरे, अजिंक्य बोरकर, सुरेश बनसोडे, वैभव ढाकणे, अंजली आव्हाड, गजेंद्र भांडवलकर, मयूर बांगरे, मंगेश खताळ, संतोष ढाकणे, मळू गाडळकर, सिद्धांत आढाव, समीर भिंगारदेवे, अमित खामकर, ऋषी ताठे, योगिता कुडिया, सुनीता गुगळे, प्रणव कदम, अय्याज सय्यद, तौफिक खान आदी उपस्थित होते.
सर्व राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी SP ऑफिसमध्ये निवेदन देण्याकरता आलो होतो. गेले कालपासून एक निखिल वागळे नामक व्यक्ती एक पोर्टल चालवतो. त्यांनी कुठल्याही शहरातली किंवा शहरातली गुन्ह्याची तपासणी न करता, अधिकृत माहिती न घेता शहराचे आमदार संग्रामभैया जगताप यांच्याबाबत एक गैर स्टेटमेंट, एक चुकीचं स्टेटमेंट त्यांच्या पोर्टल माध्यमातून व्हायरल करण्यात आलं. परंतु त्या सदर व्यक्तींनी संबंधित तपास अधिकारी असतील, CIDकडे तपास वर्ग आहे सदर गुन्ह्याचा, त्याच्याकडे माहिती कुठल्या प्रकारची माहिती न घेता त्यांनी अशा प्रकारचे एक स्टेटमेंट त्यांच्या बाईटमधून देण्यात आलेलं आहे. त्याचा निषेध करण्याकरता व त्याचा तपास करून सर्व दोषींवर कारवाई करण्याकरता आज आम्ही SP साहेबांची सर्व पदाधिकाऱ्यांनी मिळून भेट घेतली व कायदेशीर मार्ग जो काही असेल, परंतु हा जो काही आरोप केलेला आहे हा आरोप फक्त आणि फक्त इथल्या कोणी बोलते धनीचे लोक आहेत त्यांच्या सांगण्यावरून आज त्यांच्याकडून करण्यात आलेला आहे असा आमचा थेट आरोप आहे. त्यांनी सुद्धा सर्व गोष्टीची तपासणी करून आरोप करायला पाहिजे नव्हते, परंतु आज जे काही लोक विघ्न संतोषी जे लोक असतात, ज्यांनी शहराचं वातावरण दूषित कसं होईल हा हेतू घेऊन दिवस रात्रांचे फिरत असतात, तर त्या लोकांकडून अशा प्रकारचा व्हिडिओ बनवून व्हायरल करण्याचा एक केविलवाणा प्रयत्न नगर शहरामध्ये चालू आहे. त्याबाबत आम्ही कायदेशीर मार्गाने SP साहेबांशी भेट घेऊन कायदेशीर मार्गाने संबंधितांवर गुन्हा दाखलही करणार आहे आणि त्याचा तपास करून लवकरात लवकर जनतेसमोर 2 दिवसामध्ये दूध का दूध पाणी का पाणी आम्ही मांडणार आहे.
25 जानेवारी 2024ला Ahmadnagar न्यायालयामध्ये काम करणाऱ्या वकील दाम्पत्याचा राहुरी या भागामध्ये निर्घृण अशी हत्या करण्यात आलेली आहे.
सदर हत्येचा तपास हे जवळजवळ पोलीस यंत्रणेकडून लागलेला आहे. परंतु अहमदनगर शहरामध्ये माननीय संग्राम काका जगताप यांच्या कामामुळं राजकीय लोकांना खरं तर कावीळ झालेली आहे आणि या काविळीतूनच या दाम्पत्याच्या खुनामागं आमदार साहेबाचा हात आहे अशा प्रकारची क्लिप या राज्यामध्ये प्रसिद्ध असणाऱ्या एका पत्रकाराने खरं तर आपल्या युट्यूबवर टाकलेले आहे. खरं तर ज्या यंत्रणेने, पोलीस यंत्रणेने ज्यांचा तपास चाललेला आहे, ज्याच्यामध्ये आरोपीसुद्धा पकडलेले आहेत, आरोपींसुद्धा ती हत्या का केलेली आहे हेही मान्य केलेलं आहे. परंतु त्यानंतर काही दिवसानंतर मात्र या शहरातील काही मंडळीने मात्र त्यामध्ये आमदार साहेबांचा हात आहे अशा प्रकारची कल्पना केलेली आहे आणि हे जे कृत्य केलेले आहे खरं तर ते फार निंदनीय आहे. निश्चितच पोलीस यंत्रणा असेल, राज्य सरकार असेल, याचाच निश्चित तडा लागेल. परंतु ज्या ज्या लोकांनी अशा प्रकारचं कृत्य केलेलं आहे त्यांच्या विरोधामध्ये आबरू नुकसानाचा दावा दाखल करण्याचं काम सुद्धा आज या नगर शहरामध्ये आम्ही करणार आहोत. आणि नगरकर जनता ही जाणती आहे नगर शहरामध्ये आमदार साहेब काय काम करत आहेत, लोकांच्या कोणकोणत्या अडचणी या ठिकाणी मिटवण्याचं काम करत आहे, लोकांना कोणकोणत्या प्रकारची सेवा देण्याचं काम करत आहे, हे खरं तर सर्व सामान्य जनतेला आहे. अशा प्रकारच्या वावड्या उठून अशा प्रकारच्या बातम्या देऊन आमदार साहेबांच्या कामावर, कार्यावर कसल्या प्रकारचा परिणाम होणार नाही अशा प्रकारची आम्हाला या ठिकाणी खात्री आहे. आणि न्यायदेवता निश्चितच याला योग्य तो न्याय देण्याचं काम या शहरामध्ये निश्चित करेल.
आज या ठिकाणी SP कार्यालयामध्ये आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते एक निवेदन देण्यासाठी आलो होतो. निवेदनाचा अर्थात मुद्दा असा होता की एक यूट्यूब चॅनलवरती या शहराचे लाडके आमदार संग्रामभैया जगताप यांच्या विरोधात एक लिंक शेअर केली जात होती. त्याच्यामध्ये असा उल्लेख केलेला होता निखिल वागळे यांनी की अहमदनगर जिल्ह्यामध्ये राहुरी तालुक्यामध्ये जो वकील दाम्पत्यांची हत्या झालेली आहे त्या हत्यामागे आमदार साहेबांच्या कार्यकर्ते आणि आमदार साहेबांची टोळी कार्यरत आहे. वास्तविक पाहता या घटनेचा संपूर्ण तपास पूर्ण झालेला आहे. जे आरोपी आहेत त्या आरोपींना अटक झालेली आहे. अशी परिस्थिती असताना देखील निखिल वागळे हे कुणाच्या हातून सुपारी घेऊन आमदार साहेबांची बदनामी करण्याचा प्रयत्न करत आहे याचा देखील या ठिकाणी विचार करण्याची गरज आहे आणि या घटनेचा सुद्धा या ठिकाणी तपास करण्याची गरज आहे. दुसरी गोष्ट, या घटनेचा तपास पूर्ण झालेला असताना देखील या घटनेला दिशाभूल करण्याचं काम हे अशा पद्धतीची एक क्लिप व्हायरल करून हे वागळे करत आहे. वास्तविक पाहायला गेलं तर वागळे यांचं अस्तित्व पूर्णपणे संपलेलं आहे. वकील संघटनेच्या पाठीमागे आमदार संग्राम भैया हे पहिल्या दिवसापासून उभे होते. वकील दाम्पत्याची जी हत्या झाली होती ती हत्या निश्चित निंदनीय होती, सगळ्यांना वेदनादायी होती. परंतु या घटनेचं समर्थन ज्यावेळेस ही घटना घडली त्यावेळेस या घटनेचं समर्थन जर कोणी करत असेल तर त्याला देखील साथ देण्याचं काम आमदार संग्राम भैया जगताप यांनी केलेलं आहे. पहिली गोष्ट, हे जे वागळे आहेत, हे जे बोलत आहेत, ह्यांचा बोलवता धनी कोण आहे आणि ह्यांना आमदार साहेबांच्या विरोधात कोणी बोलण्यासाठी भाग पाडलेला आहे का, किंवा ही जी यंत्रणा आजपर्यंत कार्यरत आहे, हे जे पोलीस डिपार्टमेंटने आतापर्यंत जो तपास केलेला आहे या तपासाला दिशाभूल करण्याचं काम हे वागळे करत आहेत. निश्चित या ठिकाणी वागळेंना पुढं करून त्यांना आमदार साहेबांच्या नावाची बदनामी करण्याची सुपारी देऊन कोण कोण काम करायला लावत आहे हा देखील तपास यानंतर आदरणीय एसपींनी करायला पाहिजे. शहरामध्ये कार्यरत असणाऱ्या संपूर्ण पोलीस स्टेशननी याबद्दल पूर्णतः तपास केला पाहिजे अशी या ठिकाणी आमची मागणी आहे.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.